इकडे.
मोबाईल घेतला फोन.
मोबाईल सोड. हाय बोल सर्वांना. हाय बोल माऊ. हाय. हां, हाय हाय. चला या म्हणा पटपट लाईव्हला. लाईव्हला या पटपट. माऊ लाव लाईव्हला आली. सांग बेटा, मी लाईव्हला आली. पटपट लाईव्हला या. हिनं काय केस खाल्लं की काय काय माहिती.
मोबाईलचे दोघी हे पाहिजे इयरफोन.
काय इयरफोन हाय दोघे बी ते. इकडे बेटू. हा, इकडे इकडे माझ्याकडे ये बच्चा. ये बघ, शी. गंधी माऊ आहे तू, गंधी माऊ. हाय बोल सर्वांना. चल हाय हाय बोल ना बेटा. इकडे माऊ. दिदू, अरे तसं नाही करू ना. ए बोलो सर्वांना लाईव्हला. झोपले का सर्वे? विचार त्यांना. हाय बोल सर्वांना. हाय. इकडे माऊ, हाय बोल. अय बेटा. याच्यात बसत नाही पण मोबाईल व्यवस्थित. याच्यात मोबाईल व्यवस्थित बसत नाही.
माथा आडवा बसतो ना.
खाशील तू ते ओढती पण तू नाही खाशील. हे पाय असं. नाही नाही खाशील नाही बेटी, हुशार आहे ना, नाही खाऊ बेटा. हाय हाय माऊ, हाय. हां हाय. झालं का जेवण? सांग, विचार, जेवण झालं का? हां थांब थांब, त्या डोळ्याला लागेल ते लावून देते मी. थांब. नाही झालं जेवण? तुझं जेवण नाही झालं? नाही झालं जेवण. संकेत पिलाने हाय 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 म्हण. हाय दादा, हाय. चल बोल पटापट, चल चला पटापट या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सांग, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा. माऊ सांग, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हां, जेवण झालं का विचार दादाला, विचार जेवण झालं? येता का? येता? हां हां चालेल भाऊ, इकडे भेट बसू आपण इकडे इकडे.
फोटो लावू का?
हां, आवाज येईन का जास्त?
हम्म.
थांबा मग थोड्या वेळानं लावतो. लेटा थोडा आताच. चल माऊ इकडे पाय, हाय बोल सर्वांना, हाय. चला पटापट लाईव्ह आहे तर मेसेज करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ते म्हणते सबस्क्राईब करा. माऊ झालं का जेवण सर्वांचं?
जास्त मला त्यात पप्पाच्या मोबाईल देतो.
पडशील तिकडे, इकडे. हाय हाय हाय. चला पटापट मेसेज करा, लाईक करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर द्या ना, चांगलं आहे ते.
थांब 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 ना बाबा.
द्या ना तुम्ही. हा ये बेटा, ये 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 ये. हा देता पप्पा, थांब थांब.
पागा बोलत इकडे
<laughs> हा घे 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 घे.
थांब ना.
चला लाईव्ह बघताय तर मेसेज पण करा. हे माऊ लढते. हा चल घे. इकडे तू, इकडे सरक. माऊ माऊ राग आला बाप्पा माऊले. हा राग आला, राग आला ना माऊले. हा, राग आला माझ्या माऊले. इकडे तू. ओ मम्मी, ओ मम्मी. संकेत जेवण झालं का? जेवण हो दादा झालं. तुमचं? चल सांग. लाईक करा म्हणा मला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हो. कशी आहे तब्येत वगैरे? चला पटापट लाईव्ह बघताय तर मेसेज पण करा, लाईक करा. इकडे बेटा नाही. अ ते पप्पाने घेतलं का? ते कुठे गेलं तुया? हे घे, हे घे माऊ, माऊ हे घे, हे हे घे. ओ ओ ओ मम्मा. अ चला लाईव्ह बघताय तर मेसेज करा, लाईक करा, कमेंट करा.
हॉटस्पॉट चालू कर गं.
काय
हॉटस्पॉट चालू.
माझ्यात नाही व्हॉट्सअप, नेट नाही एवढं माया.
हम्म.
कुठे गेलं काय? हां, thank you.
हम्म. हे घे घे.
ओ हे घे ना, घे, हां घे. हाय साई पाटील, हाय माऊ. चला लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझं चॅनल. झालं का जेवण? हो झालं. तुमचं झालं का?
हा, चला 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 चला.
हां ये बेटू. ओ मम्मा मम्मा मम्मा, तू बोलती का? तू बोलती? हा ये. हो विचार. हाय ब हाय हाय कर, हाय कर. ओ हाय. चलो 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 चलो. थांब ना बेटा, थोडा वेळ थांब ना. हं थांब ना. घ्या ना इथे. ते खेळत ते पडद्यावर.
हे बेटा.
Thank you like केल्याबद्दल.
हम्म.
Thank you बोल, चल thank you बोल. लाईक केल्याबद्दल thank you म्हणा. ठीक आहे चल. हे पप्पा देता, घे तू. इंस्टावर फॉलो केलं आहे.
हम्म.
हो हो बघितलंय मी. Thank you. ओ माऊ माऊ मा अ मम्मा मम्मा मम्मा, हा मम्मा.
हे घे रे बेटा.
अरे बाबले. चला पटापट लाईव्ह बघताय तर मेसेज पण करा. पाहिजे पाहिजे गाणं. म्युझिक लावून दे का तुला? म्युझिक म्युझिक लाव
ऑफ.
लावलं ना. हो चल म्हणा, लाईव्ह लाईव्ह बघताय तर मेसेज करा म्हणा. मम्मा जाते तिकडे, तिकडे जाते तू. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे. हाय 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 म्हण. चल पप्पाला हाय म्हण. हाय हाय बोल ना बेटू, इकडे बाय. हाय हाय बोल. हाय हाय आ ऐ हाय. कोण डिलीट केलं? आ आ हट माव. चला लाईव्ह बघताय तर मेसेज पण करा. डडंग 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 तसं नका करा. द्या मग ते ते द्या ना. हे कट करते ना. इकडे ठेवा ना अशी तुमच्या पप्पाला हाय कर. पप्पा हाय पप्पा. ओ मम्मा, अ मम्मा मम्मा. चाल बेटा ये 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 था. ओ मम्मा. चला बघा म्हणा, माझी लाईव्ह बघताय तर मेसेज करा. चला मेसेज बी करा, लाईव्ह बघताय तर करा ना हो मेसेज. वॉचिंग भेटते मला आज. चला पटापटा लाईव्ह बघताय तर मेसेज करा. हाय माऊ हाय. चला लाईव्ह बघताय तर मेसेज करा आणि मला इंस्टाला पण फा फॉलो करा इंस्टाला पण. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. झोपली नाही का माऊ? नाही, जागी आहे. लेट झोपते ते एक दीड वाजता.
चला, लाईव्ह बघताय तर मॅसेज करा. सर्वे लाईव्हला आहे, बघताय लाईव्ह तर मॅसेज पण करा. मला पण कळेल कोण कोण मला लाईव्ह बघतंय आणि कुठून बोलताय ते पण सांगा मला.